आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
महिनाभर रोजे करून श्रद्धा भावनेने अल्लाहची इबादत केल्यानंतर सोमवारी मुस्लिम बांधवांनी 31 मार्च रोजी ईद-उल-फित्र रमजान ईद साजरी केली. वीदगाव येथील ईदगाह मैदानावर सामुदायिक नमाज पठण करत दुवा मागितली. विश्वात शांती नांदो, एकमेकांमध्ये बंधुभाव जागृत हो अशी प्रार्थना करण्यात आली. प्रमुख मौलवीच्या नेतृत्वात नमाज पठणाचा सोहळा यशस्वीरित्या शांततेत पार पडला. या सामुदायिक नमाज पठणवेळी शुभेच्छा देण्यासाठी सर्व धर्मीय बांधव उपस्थित होते. ईद मुबारक असे म्हणत लाखो हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळा भेट घेत शुभेच्छा दिल्या. जगाला राष्ट्रीय एकात्मेचा संदेश दिला. रमजान पर्वाचे 30 उपवास रोजे पूर्ण करत मुस्लिम बांधवांनी सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 10 वाजता वीदगावच्या ईदगाह मैदानामध्ये नमाज पठण केले. या वर्षाचा नमाज पठण सोहळ्याचे आगळे वैशिष्ट्य होते. मुस्लिम बांधवांनी भारतात एकता व अखंडता विश्वास अधिक मजबूत व्हावा अशी दुवाही मागितली. तसेच नमाज पठणाच्या वेळी प्रारंभी मौलवी यांनी उपस्थितांना नमाज पठणाची पद्धत सांगितली. त्यानंतर नमाज पठण प्रारंभ करण्यात आला. 20 मिनिटांमध्ये या सोहळ्याची सांगता झाली. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नासिकरोड पोलीस स्टेशनतर्फे तसेच उपनगर पोलीस स्टेशनतर्फे पोलीस तैनात करण्यात आले होते. ईदगाह मैदानावर होमगार्ड्स तसेच स्वयंसेवक उपस्थित होते. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. हिंदू मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून आलिंगन देऊन ईदच्या शुभेच्छा देत होत्या. ईद निमित्त सर्वांकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.